ज्या लोकांना पुढे आपण सांगता जातोय जे आपल्या फेवर मधील लोक आहेत जे आपल्या भागाचे त्याच भागाचा रस्ता करणं योग्य आहे त्या बाकीच्या लोकांनी पण तुम्हाला निवडून दिले ना हे लोकांनी विसरून नाही जाणार लोक प्रतिनिधी प्रत्येकाने माझ्या दाराचा रस्ता माझ्या भागात निघत माझ्या येण्या जाण्याचा रस्ता हे जर करत बसलं तर बाकीच्या लोकांना कारण आठ नोव्हेंबर मध्ये इतके उमेदवार इच्छुक उमेदवारांची संख्या वाढलेली सामाजिक कार्यकर्ते लोकांमध्ये नारजी आहे तर ती देखील दिसेल आणि जर त्यांना वाटत असेल की त्यांची कामं लोकांपर्यंत पोहोचतील तर त्यांना पॉझिटिव्ह लोकांना सर्वांना आव्हान आहे आता आपण एखादं नारळ जरी मार्केटमध्ये तर ते पाणी आहे का तपासून शुल्लक दहा रुपयाची वस्तू आपण विचार करतो तर प्रभागातील एखाद्या उमेदवार निवडून देताना आपण खात निवडताना दोन वेळा विचार करा कोण्यालाही करा मी म्हणत नाही की मलाच करा तुम्ही चेक करा की हे पात्र ती काढायला चालू केलाय तर आपण म्हणजे कोण पाचशे म्हणते हजार म्हणते कोण तीन हजार रेंट काढते आता गावाखाली लोकांना दुर्लक्षित करून देण्याची वाट बदलली जाते आज बिहार इलेक्शन साठी दहा हजार काढला म्हणजे काय करत आहे इनडायरेक्टली लोक जेवून पैसे देतात कोण पैसे द्या आणि जनतेचे पैसे आले ना विकास कामच्या तुम्ही लढा कधी माझं सर्वांना मत काय काम करा कामाचे मुद्दे करते किती मंजूर करणार की माझाच माणूस घेणार पण माझाच नातेवाईक माझीच लोक हे सगळं आमचे लोक करणार आणि काम कोण देणार आमच्याच माणसाला म्हणजे कोण ऑब्जेक्शन काढणार कोण नाही विचारणार कोण नाही पैसे काढतात किंवा याचा कारभार चालायचा आहे कुठं म्हणणार नाही कुठेही तुम्ही चौकशी करा स्वतःच गरज भरणं चाललंय लोकांसाठी मी म्हणतो तुम्ही भरा खाण्याला पण प्रमाण लोकांची कामं करणार ना कामं करा लोकांना